नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी सायन्स कोर मैदानावर आहे आणि सायन्स कोरवर भीमा कोरेगावचे इथं प्रतिकृती तयार केलेली आहे आणि या प्रतिकृतीला अभिवादन करण्यासाठी हजारो अनुयायी येणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर इकडे लाईटाची व्यवस्था आहे, इकडे पुस्तकाच्या स्टॉलसाठी जागा अवेलेबल करून दिलेली आहे आणि इकडे एक अग्निशामकची गाडीसुद्धा येऊन तयार आहे. पूर्ण ग्रीन नेट टाकून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. 1, 2 व 3 जानेवारीच्या या कार्यक्रमाचे हे 12वं वर्ष आहे आणि ह्या 12व्या वर्षाला विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी लाखो भीम अनुयायी सायन्स कोर मैदानावर आज उपस्थित राहणार आहे. अमरावती जिल्ह्यातल्या ऑटो युनियन संघटनेनं उभारलेलं ही प्रतिकृती आणि फुलांनी सजवलेलं एक चौकामध्ये उभं आहे हा सायन्स कोर ग्राउंडचा परिसर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे भीमा कोरेगाव विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी 4 वाजता नंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हे एक एंट्री गेट, ह्या गेटमधून आत गेल्यानंतर अशा प्रकारे सायन्स कोरचा परिसर आपल्याला दिसतो आहे आणि ह्या परिसरामध्ये भव्य असे दोन्ही साईडने स्टॉल लावलेले आहे. लाखो लोकांना बसण्यासाठी जागा अवेलेबल करण्यात आलेली आहे. पार्किंगची सुद्धा सुविधा आतमध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भव्य असं सायन्स कोर ग्राउंड आणि ह्या ग्राउंडच्या दोन्ही साईडनं दुकानं, जास्तीत जास्त इथं पुस्तकाचेच दुकानं लागणार आहे. मित्रांनो, लाईटिंगची भरपूर व्यवस्था केलेली आहे. बक्षे डीजेची साऊंड सिस्टीमची सुद्धा एक नंबर व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि प्रमुख पाहुण्यांना बसण्यासाठी ह्या खुर्च्या. येथे भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाचे माळवतकर सिद्धनाथ महार यांचे 12वे वंशज इथे आज मानवंदना देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. पंचशील झेंड्यांनी सजवलेला हा भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीचा परिसर तुम्ही पाहू शकता आणि तेथे प्रतिकृती भीमा कोरेगाव विजयस्तंभाची. मित्रांनो, 12 वर्षापासून अविरत अमरावती सायन्स कोर मैदानात चालू असलेला हा प्रोग्राम 3 दिवसाचा आहे आणि या स्तंभावर नावं कोरलेली आहे शहीद झालेल्या शूर पराक्रमी शूरवीरांची. मित्रांनो, 28,000 पेशव्यांना 500 महारांनी कचाकच कापले यांची साक्ष देत आहे हा भीमा कोरेगावचा विजयस्तंभ. येथे मित्रांनो, आयोजक समितीने फार सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे गेट आहे, ह्या गेटमधून मान्यवरांना एंट्री देण्यात येणार आहे. हे स्पेशल गेट आहे मागच्या साईडला लावलेलं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रेड कार्पेट टाकून इथून मान्यवर आतमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्या पायरीवरून भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीच्या स्टेजवर पोहोचणार आहे. आणि त्यांना विजयी सलामी देऊन समता सैनिक दल बिगुलवर विजयी सलामी 4 वाजताच्या नंतर देणार आहे. मित्रांनो, संध्याकाळी भरपूर असे कार्यक्रम आहे. तुषार सूर्यवंशीचा, अजय देहाडेचा, सत्यपाल महाराजाचे चेले, सप्तखंजेरी वादक इंजिनियर तुषार सूर्यवंशीचा खंजेरीचा प्रोग्रामसुद्धा आज संध्याकाळी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, हजारोच्या संख्येनं सायन्स स्क्वेअर ग्राउंडवर येऊन भीमा कोरेगावच्या प्रतिकृतीला मानवंदना देऊन तुम्ही कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मी आहे, तुम्ही या आणि सर्वांना निमंत्रित करा. मित्रांनो, फार मोठा असा परिसर लाल कार्पेट खाली टाकून ठेवलेला आहे. तुमच्या पायालाही माती लागणार नाही याची दक्षता इथं घेण्यात आलेली आहे. आयोजन समितीच्या वतीने फार सुंदर असं आयोजन केलेलं आहे. लाईटाची भरपूर व्यवस्था केलेली आहे. पंचशील झेंडे लावलेले आहे. खाण्यापिण्याची दुकानंसुद्धा आहे आणि रात्रीचा कार्यक्रम असल्यामुळे लाईटिंग आणि साऊंडची भरपूर सुंदर अशी व्यवस्था इथे करून ठेवलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पंचशील झेंडे कसे डौलाने फडकत आहे. सकाळी 11 वाजताचा टाईम आहे आणि काम चालूच आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सर्व लोक इथे आपापले कामं करण्यात व्यस्त आहे. कोणी बक्षे आणत आहे, कोणी चेअर आणत आहे, कोणी खुर्च्या आणत आहे, कोणी नेट टाकत आहे. अजून इथं कोणीही आलेलं नाही, परंतु लवकरच इथे हजारो लोक उपस्थित राहणार आहे. तसं तर 2 लाख लोक उपस्थित राहण्याचा विश्वविक्रम होणार आहे. तुम्ही पाहू शकता हा मुलगा साऊंडवाला आपलं काम किती पद्धतशीरपणे करू राहिला आणि लाईटाची सुद्धा अशी भरपूर व्यवस्था करून ठेवलेली आहे. अग्निशामकची गाडीसुद्धा.